पाच महिन्यांपूर्वी विजेचा शॉक लागून जखमी झालेल्या बदलापुरातील नील नॉर्मनच्या अपघाताचा अहवाल लालफितीच्या कारभारात अडकला आहे महावितरण पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासनाच्या नाकर्तेपणामुळे अद्याप अहवालच तयार झाला नसल्यानं नील आणि त्याच्या कुटुंबाची मदतीसाठी झुंज सुरू आहे बदलापूरच्या बेलवली भागात राहणारा तेरा वर्षांचा नील नॉर्मन संतमेयर हा अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मित्रांसोबत इथल्या नानासाहेब धर्माधिकारी सभागृहाच्या मैदानात क्रिकेट खेळत होता त्यावेळी क्रिकेटचा बॉल सभागृहावरील पत्र्याच्या शेडवर गेला नील पत्र्याच्या शेडवर गेला असता त्याला महावितरणच्या हायटेन्शन वायरचा शॉक लागल्यानं तो गंभीररित्या भाजला गेला त्यानंतर त्याच्यावर दहा छोट्या मोठ्या शस्त्रक्रिया करण्यात आल्या यासाठी आत्तापर्यंत जवळपास सव्वीस लाख रुपये खर्च झालेत नीलच्या कुटुंबियांची आर्थिक स्थिती अतिशय बेताची आहे लोकवर्गणीतून त्यांनी तेरा लाख रुपये जमवले तसंच आठ ते दहा लाख रुपयांचं कर्ज काढलं दरम्यान वारंवार मागणी करूनही महावितरणनं अद्याप अपघाताचा अहवाल सादर केलेला नाही महावितरणचे अधिकारी राजपूत पोलीस प्रशासनाकडे बोर्ड दाखवत आहेत तर महावितरणनं अद्याप पत्रव्यवहार केला नसल्याचं कारण पोलीस प्रशासनाकडून दिलं जात आहे महावितरण आणि पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे नील नॉर्मलला न्याय कधी मिळणार असा सवाल उपस्थित होतोय ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या सभागृहावर बांधण्यात आलेली पत्र्याची शेड अधिकृत होती का हे सभागृह नगरपालिकेच्या मालकीचं आहे त्यामुळे हायटेन्शनच्या वायरखाली पत्र्याची शेड उभारताना पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सर्व परवानग्या घेतल्या होत्या का शेड बांधत असताना हायटेन्शन वायर का हटवली नाही हे प्रश्नही निरुत्तरितच आहेत यंत्रणांच्या या बेजबाबदार कारभाराचा फटका तेरा वर्षांचा नील आणि त्याच्या कुटुंबियांना बसतोय महावितरण आणि पोलिसांनी आता वेळकाडूपणा न करता लवकरात लवकर अहवाल द्यावा अशी अपेक्षा कुटुंबियांनी व्यक्त केली आहे माझा मुलगा भाजून आज पाच महिने झाले पण अजून कुठलंही सरकार त्याची जबाबदारी घेत नाही म्हणजे ना, ना नगरपालिका किंवा पोलीस प्रशासन किंवा एम एस सी बी या तिघा प्रशासनाकडे मी चक्र मारून मारून गेल्या पाच महिन्यात थकले तर एकमेकांवर एक ते आपल्या जबाबदारी आहेत आणि आम्हाला नुसतं फिरवत आहेत ह्याच्यामध्ये आमचे आर्थिक नुकसान पण झाले मुलाचं पण झालं आहे आणि आम्ही आता आर्थिक संकटात पण सापडलो आणि खचून गेलो तर ह्या माझ्या मुलाला न्याय कोण देणार आणि कसा हे लोक देणार आहेत मला अजून काही कळत नाही आहे त्यांचा अजून अहवाल पण तयार झालेला नाही म्हणे आणि आम्ही त्या राजपूत साहेबांना विचारतो तर ते सांगतात की एफ आय आरचं ते ते पाठवत नाही ना आहेत म्हणे म्हणून आम्ही अहवाल नाही पाठवत पोलीस म्हणतात की त्यांना आम्ही लेटर पाठवले हो पण ते पाठवत नाही याच्यामध्ये आमची नुसती हेळसाण चालली आहे आणि आम्ही मुलाला डॉक्टरकडे न्यायचं की त्याची फिजिओथेरपी करायची की इथे आम्ही ह्यांच्या पाठीमागे जायचं हेच काही कळत नाही आता माझे मिस्टर कामाला नसल्यामुळे आमची आर्थिक अडचण खूप वाढलेली आहे तर ह्याच्याविषयी न्याय कोण देईल आम्हाला डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज